नमस्कार मित्र हो, प्रत्येक उद्योजकानं कधीतरी स्वयंपाकघरात डोकावून ऐकावं. तुमची आजी, मामी, मावशी, काकू एक म्हण नेहमी वापरत असते, अरे काय सांगू तुला, धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, काय करू समजतच नाही. तुम्ही म्हणाल उद्योगाच्या जगात हे कसं लागू पडतं? खूपदा लागू पडतं. कसं होतं बघा, तुमचे 2-3 कस्टमर असतात जे अगदी तुमचे रेग्युलर असतात आणि तुम्ही वाट पाहत असतात की अजी सोनियाच्या दिनू कधी येणार आणि वर्षे अमृताचा घनू मोठी ऑर्डर कधी मिळणार असं तुम्हाला वाटत असतं. आणि ते मिळते, दार ठोठावते आणि म्हणते की मी आत येऊ का? आणि गंमत अशी होते की या मोठ्या ऑर्डरीबरोबर इन्व्हेस्टमेंट पण खूप असते आणि आधीचे आउटस्टँडिंग असतातच. बरं, हा नवीन माणूस असतो, त्याच्याकडनं मागायचं कसं, त्याकडनं किती ॲडव्हान्समध्ये घ्यायचं आणि वेंडरला काय सांगायचं, असे अत्यंत पेच प्रसंग आपल्यासमोर उभे राहतात. आणि मग वाटतं आपल्याला खरंच धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं. पण आपल्याला ते धरायचं आहे आणि त्याला चावू द्यायचं नाही आहे, हे आपण शिकलं पाहिजे. म्हणजे याच्याकरता खूप चांगलं प्लॅनिंग लागतं आणि त्या प्लॅनिंगमध्ये फक्त ती लिखापढी नसते, ते फक्त पैशाचा व्यवहार कसा करायचा आणि कशा प्रकारे ही प्रोसेस चालू ठेवायची, सप्लाय चेन चालू ठेवायची, इतकाच प्रश्न नसतो. हा प्रश्न थोडा मानसिक असतो. म्हणजे आपल्याला स्वतःपुढचा पेच कसा सोडवावा हा प्रश्न असतो. त्याने मनामध्ये खूप चिंता निर्माण होते की आता मी करू तरी काय, कोणाला कसं समजावू असं वाटत असतं. आता यातली महत्त्वाची गोष्ट काय आहे की विश्वास संपादन करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या छोट्या छोट्या बायर्सनी तुमच्याकडनं काही प्रॉडक्ट घेतलेले असतात त्यांची आउटस्टँडिंग आपण थोडी दयेच्या भावनेने म्हणता की ठीक आहे नंतर द्या, कारण आपल्याला कल्पना नसते की आपल्याला नंतर काहीतरी इन्व्हेस्ट करावं लागेल. तेव्हा पहिल्यापासूनच आपल्याकडे अशी भावना नको, सहानुभूती हवी, परंतु पैशाच्या व्यवहारामध्ये सहानुभूतीचं काम नसतं, तिथे व्यवहार असतो आणि तो व्यवहार कसा असतो, तो व्यवस्थित करावा लागतो. म्हणजे प्रपंच करावा नेटका असंच ते असतं. आणि त्याच्याबरोबर चांगला संवाद झाला पाहिजे की अशा अशा प्रकारे आपली डिलिव्हरी होऊ शकेल. मग थोड्या तुम्ही ट्रिक्स करता, थोडा डिस्काउंट देता किंवा हळूच म्हणता की डिले झालं पेमेंट ना तर थोडी पेनल्टी असते ना, कारण मला बँकेला द्यावी लागते ना. <chuckles> असं म्हणून त्यांना विश्वासात घेऊ शकता. आणि जो मोठा असतो ना त्याच्याशी थोडं बरोबरीच्या नात्यानं वागावं लागतं, कारण त्याला वाटतं मी मोठा आहे, मोठी ऑर्डर देतो, माझं तू ऐकलं पाहिजेस, मी सांगतो तसं केलं पाहिजेस, अशी थोडीशी गुर्मी असण्याची शक्यता असते. कदाचित नसेलही, परंतु आपल्यालाच दबाव वाटत असतो. त्यामुळे आपण त्याला बरोबरीच्या नात्यानं वागवायला सुरुवात करायची आणि आपला व्यवहार जो असतो ना तो खुला ठेवायचा. म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट कशी करणार आहोत, आपल्याला मार्केटमधनं काय घ्यावं लागणार आहे, डिलिव्हरीच्या डेट्स काय आहेत आणि पहिल्या डिलिव्हरीनंतर तुम्ही कसे कसे पेमेंट करणार आहात, या गोष्टीचा अत्यंत व्यवस्थित विचार त्या मोठ्या गिरायकाकडे मांडावा लागतो. काम सुरू करण्यापूर्वी मीटिंग्स घ्यायच्या. मग त्याला वाटतं की हा परत परत का मीटिंग मागतोय. तो सांगतो की बघा, माझा असा प्रॉडक्ट आहे, अशी अशी डिलिव्हरी आहे, अशी अशी प्रोसेस असते, याच्यामध्ये अशी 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 इन्व्हेस्टमेंट होत जाते, ते जर मी तुम्हाला समजावून सांगतो. म्हणजे ते म्हणतात की अच्छा, म्हणजे तुझी अशी प्रोसेस आहे. म्हटलं आहे बघा, तुम्ही पण आता मोठे झालात, everyone has gone through this process, हे सायकल असते हो, मी त्या सायकलमध्ये इथे आहे, तर मला तुमची साथ हवी आहे. म्हणजे आपण दोघं बरोबर जाऊ, कारण मला तुमच्याबरोबर मला ग्रोथ हवी आहे आणि ग्रोथ सगळ्यांनाच हवी असते. अशा प्रकारे आपण त्याच्याशी जर व्यवस्थित बोलणं केलं, संवाद केला आणि विश्वास संपादन केला तर तुम्हाला धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, अशी अवस्थेतनं आपण बरोबर मार्ग काढू शकतो. म्हणजे विश्वास, संवाद आणि अचूक प्लॅनिंग आणि मार्केटचा अंदाज या चार गोष्टी जमल्या की मग आपल्याला स्वयंपाकघरातल्यासारखी कुजबूज करावी लागणार नाही. भेटूया.